नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काल आपण बघितलं होतं, म्हणजे कालच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं होतं की कराळे हॉल, कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी जी Maharashtra तली पहिली लाकूड कापण्याच्या स्पर्धेची पूर्वतयारी. तर आता मी स्पर्धेला चाललो आहे, म्हणजे ॲक्च्युली आज स्पर्धा आहे. आज आहे चार तारीख, चार डिसेंबर दोन हजार चोवीस आणि ती स्पर्धा आता चालू झाली आहे. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊन पाहूया कशा प्रकारे स्पर्धा येते, कारण जवळपास एकशे तीस लोकांची नोंदणी कालच झाली होती, म्हणजे अजूनही काही स्पर्धक वाढले असतील. तर आता फुल दिवस धमाल असणार आहे. तर आम्ही तुम्हाला थोडक्यात कशा प्रकारे तो कार्यक्रम चालू आहे तो बघूया आणि कशा प्रकारे ही अनोखी स्पर्धा रंगली आहे ती बघूया. तर आता मी चाललो आहे कराळे हॉलला. कराळे हॉल, जांभूळगाव, कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg हा संपूर्ण ॲड्रेस आहे. आणि आता त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांची संपूर्ण तयारी बघूया आणि कशा प्रकारे स्पर्धा चालू आहे ती बघूया. आणि आता आपण पोहोचलो स्पर्धेच्या ठिकाणी. बघा, गाड्यांची गर्दी बघून तुमच्या लक्षात येईल किती लोक आले आहेत ते. आणि खूप सारी गाड्यांची गर्दी आहे इकडे आणि बघूया काय चाललंय तो कार्यक्रम. हॅलो.
इकडे पॉवर टेलर आहे, मिनी ट्रॅक्टर पॉवर टेलर. आणि इकडे स्पर्धेच्या ठिकाणी शत्रुघ्न गाडी भेटले आहेत, नादून आलेत खास. आणि तुमचं नाव काय?
रुपेश पांगम.
रुपेश पांगम. ते दोघे आहेत इकडे. आणि कशी वाटली स्पर्धा?
नमस्कार. स्पर्धा अगदी आपल्या Sindhudurg मध्ये पहिली स्पर्धा झाली आहे आणि आपले जे कोण लाकूड कटिंग करतायत त्यांना एक प्रोत्साहन मिळण्यासारखी एक गोष्ट आहे आणि आनंद एकदम.
हा हा बरोबर बरोबर. नाही, आपल्याकडे जंगल जास्त आहे, त्याच्यामुळे आता बागे बिगे साफ करू खूप उपयोग आहे.
हो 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 होय होय.
हा आणि हा
आणि एक चांगली गोष्ट म्हणजे प्रत्येक माणूस एक मशीन वापरतोच आहे आणि त्यानुसार आता प्रत्येकाला जर एक आपली कला सादर करण्याची एक संधी मिळाली, महत्वाचं म्हणजे.
बरोबर बरोबर. आणि आयडिया मिळाली कशी कटिंग करतात ते इतरांची बघून सुद्धा टेक्निक कळलं.
हो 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 होय होय.
बरोबर.
आणि आपल्या गावाचं नाव रोशन करतील, जो कोण नंबर काढेल त्या गावाचं नाव रोशन करेल असं मला वाटतं नक्कीच.
हा हा हा. आणि आणि तुम्ही काय आता खरेदी बिरेदी करणार का इकडे?
करणार. हो हो, आम्ही एक घेणार आहे.
मशीन घेऊन जाणार इकडे?
हो, स्टील कंपनीचे घास कटर.
हा तर ठीक आहे. हा आज आज डिस्काउंट आहे स्पेशल ना, त्याच्यामुळे एक नंबर कंपनी असल्यामुळे चांगलं आहे.
हो, घास कटर एक घेणार. एक नंबर कंपनी स्टील.
असे लांबून लांबून लोक आले स्पर्धेसाठी आणि शत्रुघ्न पण आपल्याला इकडे स्पर्धेत भेटला.
हो हो
आता सकाळपासून आहे ना?
हो हो हो.
ठीक आहे, चालेल. आता बघूया स्पर्धा झाली इकडे.
आहेत आणि त्यात फक्त तीन फायनल विनर्सला मिळणार आहे छानसे असे प्राइजेस.
तेरा नंबर.
दादा.
आणि पंधरा number.
Finalist, finalist of this fifteen, last one, number fifteen is Omkar Sharma. Semi formal है, बट चला लीजिए. Alright, so Steel family, I want you all to hear a big riches for Steel. Hip hip! Hip hip! One last time, a bigger hip hip! Thank you so much. And it's time to say thumbs up karke a big sit down. Right hand, thumbs up, still. Still. Ashiram Bhande.
धन्यवाद. आधी सर्वप्रथम सर्वांना की ही स्पर्धा पाहण्यासाठी प्रथमच आपल्या Sindhudurg मध्ये अमोल कल्याणकर सरांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतोय. खूप खूप अभिनंदन स्टील कंपनीचं आणि प्रथम म्हणजे अमोल कल्याणकर सरांचं, ज्यांनी अशी आगळी वेगळी स्पर्धा कोणाच्याही लक्षात येणार नाही अशी स्पर्धा त्यांनी प्रथम घडवली. आणि आमच्यासारख्या जे लाकडाचं काम करतात प्रथम त्या लाकूड तोड्यांना मी म्हणतोय की सर्वांना ही सुवर्ण संधी मिळाली आणि जे स्पर्धक या स्पर्धेमध्ये तीन नंबर किंवा पाच नंबरमध्ये येतील त्यांना मी शुभेच्छा देतोय. पुन्हा एकदा अमोल कल्याणकर सर आणि स्टील कंपनीला आम्ही शुभेच्छा देतोय आणि आपल्या सर्व टीमने चांगलं कार्य केलं. कुठलंही निर्विवादपणे आपण जे काम केलं स्टील कंपनीने ते पाहण्यासारखं होतं. एक जे उत्तम प्रकारचं म्हणजे जेवण नाश्ता अमोल कल्याणकर सरांनी ठेवलं होतं आणि सर्वांना आम्हाला चांगलं सहकार्य दिलं, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you so much, दादा. अजून One, two, three, six.